आज घातली होती साडी, लय खुश होऊ नका. हे बघा साडी घालून काय काम चाललंय, मा हे काम तर सुटतच नाही. आणि ही चिमणी बघा माझ्याकडे बघून कशी असते, हिला तर मम्मी जोकरच वाटते. आणि आज चिमणीच्या ड्रेस कलेक्शनचा मोठा व्हिडिओ टाकलाय, बघितला की नाही? आणि चिमणीचा बाहेर घातलेला स्वेटर आणायला गेले तर बघितलं बाहेरच्यानी मी साडी घातलेली. तुम्हीच नाही तर बाहेरचे पण शॉक होतात मी साडी घातल्यानंतर, कारण सगळे मला म्हणतात की तू साडी घालत जा, साडी तर चांगली दिसते. आता संध्याकाळी मी आणि चिमणीच्या पप्पांनी मोमोज बनवायचा प्लॅन केला होता, पण आमचं छोटं पिल्लू मध्ये मध्ये. चिमणीच्या पप्पांनी मला मस्त असं सगळं कट करून दिलं. मग मी एका कढईत तेल टाकून त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला, नंतर अद्रक लसूण टाकून शिमला मिरची टाकून घेतली, नंतर गाजर आणि कोबी टाकून घेतला. हे सगळं मस्त असं 5 मिनिटं हलवून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. खूप जास्त उशीर झाला होता म्हटल्यावर चिमणीच्या पप्पांनी आणि मी पटकन बनवायला घेतलं. मग काय मी पटपट लाटून दिलं आणि चिमणीच्या पप्पांनी पटपट भरून मोमोज तयार केले. चिमणी झोपलेली होती म्हटल्यावर चिमणीच्या पप्पाला म्हटलं पटपट बनवून घेऊ, पण कशाचं काय, आम्ही बनवतोय तेवढ्यात चिमणी बसली ना उठून. मग चिमणीच्या पप्पांनी जाऊन चिमणीला घेतलं, तोपर्यंत मी राहिलेले मोमोज तयार करून घेतले आणि तयार झालेले मोमोज इडलीच्या भांड्यामध्ये उकडायला टाकले. कसले भारी मोमोज झाले होते.